नमस्कार मित्रांनो, मी Sunil Jadhav, नंदुरबार. आज एक वेगळी ट्रिक घेऊन आलो आहे. index आणि Match या फॉर्म्युलांचा वापर करून आपण तीन गोष्टींवर आधारित एखाद्या सेलमधील व्हॅल्यू कशी शोधणार त्याची माहिती आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. आपण बऱ्याचदा काही तक्ते तयार करत असतो. त्या तक्त्यांमध्ये या प्रकारचा हा एक मी डेमोसाठी एक तक्ता घेतलेला आहे. विद्यार्थ्याचे नाव, परीक्षेचं नाव, विषय आहेत आणि त्यामध्ये काही मार्क्स आहेत. हा नमुना आहे, पण याच्यातून आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याचं, जसं की इथं मी दीपाली या मुलीचं चाचणी क्रमांक 2 यातील हिंदी विषयाचे गुण मी शोधले आहेत. तर हे कसे शोधता येतील एका क्षणात? हे का सांगतोय, कारण जर विद्यार्थ्यांची लिस्ट मोठी असेल, एकाच विद्यार्थ्याची चाचणी 1, चाचणी 2, प्रथम सत्र, द्वितीय सत्र असे असतील आणि त्यात विषयांची लिस्ट जर मोठी असेल, मी हे सांगतो, पण जर आपण वेगवेगळ्या क्षेत्रात असू, वेगवेगळ्या प्रकारची माहिती अनेक कॉलम्समध्ये असते, अशा वेळेस आपल्या समोर दृष्टीत ते एकत्र येतही नाही. अशा वेळेस ती व्हॅल्यू आपल्याला चुटकीसरशी मिळावी, शोधता यावी म्हणून काय करता येईल याचा आपण विचार करत असतो. अशा वेळेस ही ट्रिक नक्कीच आपल्या उपयोगी पडेल. की जसं मी इथं केलेलं आहे, एक सर्च करण्यासाठीचा हा तक्ता आहे. याच्यात मी A2ला इथं विद्यार्थ्यांचं नाव आपण शोधू शकतो, जसं की सुनील. आता चाचणी 1 केली आणि मला आता त्यांचं सुनीलचं मराठी विषयातले गुण हवे आहेत, तर इथं लागलेच मला गुण दिसले पाहिजे. तर ही याच्याने आपण खूप मोठाही डाटा असेल तो तात्काळ 2-3 गोष्टींच्या आधारावर कसं शोधू शकतो त्याचं ट्युटोरियल पाहणार आहोत. योगेंद्र, त्याचं मला वाटलं प्रथम सत्राचे मार्क्स पाहावेत आणि आता मला इंग्रजी विषयाचे मार्क्स पाहायचे आहेत, तर इंग्रजी विषयात योगेंद्राला 78 मार्क्स आहेत. तर हे कसं होतं याचा मी हा डेमो या व्हिडिओतून देत आहे. आपण सुरुवातीला एक असा तक्ता तयार असतो, त्याच्या आधी आपल्याला पाहिजे तिथं याप्रमाणे कॉलम बनवून घ्या, तक्ता बनवून घ्या.
आता विद्यार्थ्यांची नावं खूप प्रमाणात आहेत, तुमच्या पटसंख्येनुसार असतील, पण चाचणीनुसार एका विद्यार्थ्याचं 2-3दा नावं येऊ शकतो आणि ते जर क्रमाने नसेल तर आपल्याला शोधताना त्रास होऊ शकतो. हां, याच्यासाठी अजून एक गोष्ट मी सांगायचं विसरलोच, ती आधी नमूद करतो. तुम्ही फिल्टर लावूनही डाटा शोधू शकता, पण ज्यावेळेस कॉलम खूप मोठ्या प्रमाणात आहेत, खूप लांबवर आहेत, अशा वेळेस शोधताना अडचण येईल फिल्टरने. म्हणून मी सोपी पद्धत सांगत आहे, वापरून पहा, आपल्याला नक्कीच त्याचा आनंद मिळेल. तर इथं आता विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्यांची लिस्ट असते, त्याच्यात एकाच विद्यार्थ्याचे अनेक नावं असतील, म्हणून मी इथं एका के कॉलमला डुप्लिकेट व्हॅल्यूज शोधून मुलांचे एक एकच नाव ठेवलं आहे आणि त्यानुसार एक लिस्ट बनवली, ती इथं ड्रॉपडाऊन लिस्ट मी दिलेली आहे. जसे की इथं मी ड्रॉपडाऊन लिस्टसाठी डाटा टॅबला गेलो, डाटा व्हॅलिडेशनला गेलो, डाटा व्हॅलिडेशनमध्ये मी लिस्ट घेतली सेटिंगमध्ये आणि या लिस्टमध्ये मी पाथ दिला जो माझा इथं याच्यातून एक एक फक्त नाव राहील असा एक K5 ते K9 मध्ये मी 6 नावं घेतलेली आहेत, त्याला ओके म्हटलं. ही ड्रॉपडाऊन लिस्ट माझी तयार झाली. आता परीक्षेचं नाव, याच्यासाठी तोच प्रकार केला आहे. इथं मी ड्रॉपडाऊन लिस्ट बनवताना चाचणी 1, चाचणी 2, चाचणी प्रथम सत्र असे 3 प्रकारचे आहेत, म्हणून मी डाटा व्हॅलिडेशनला गेलो. डाटा व्हॅलिडेशनमध्ये लिस्टमध्ये मी इथून पहिले 3 तेच पुन्हा पुन्हा आहेत म्हणून मी इथं फक्त 3 घटक सिलेक्ट केले, की जसं की B6 ते B8 आणि हा पाथ देऊन ही ड्रॉपडाऊन लिस्ट बनवली. आता विषयांची लिस्ट बनवताना विषय कॉलममध्ये आहेत, पण यालाही मी डाटा व्हॅलिडेशन दिलेला आहे. डाटा व्हॅलिडेशन देताना आता मी लिस्ट आडवी सिलेक्ट केलेली, जसे की इथं C5 तर F5 पर्यंत, आणि ही सिलेक्ट करून ही ड्रॉपडाऊन लिस्ट बनवलेली आहे. आता पुढचा घटक आपल्याला महत्त्वाचा तो म्हणजे इथला आहे. या ठिकाणी आपल्याला गुण तात्काळ मिळाले पाहिजे, कॉलम किती असतील, रोज किती असतील तरी आपल्याला तात्काळ मिळाला पाहिजे, म्हणून इथं एका फॉर्म्युल्याचा वापर करणार आहोत आणि तो फॉर्म्युला आहे index आणि मॅचचा. मग मी आधी तो फॉर्म्युला लिहितो, आपण काळजीपूर्वक पाहावा. Is equal to index नंतर टॅब बटन मी दाबेन. आता मला हा फॉर्म्युला लिहिताना बऱ्याच क्रायटेरियांवर विचार करावा लागणार आहे. मग index नंतर मला शोधवायचे आहे की कोणत्या ॲरेने, मग हा ॲरे आपल्याला दाखवला जातो. हा ॲरे म्हणजे मी इथला टेबल घेतो, ॲरे टेबल जो C6 ते F19 आहे, याला मी कॉमा देईन. नंतर मी आता मॅचचा वापर करेन. मॅच, आता मॅचचा वापर केल्यानंतर मला वापरायचं आहे की आता ही कुठून शोधायची, तर मग जी शोधायची माहिती आहे ते कोणत्या कॉलम किंवा कुठल्या सेलवरनं शोधायची ती आहे. सुरुवातीला नावावरनं शोधणार आणि नावासोबत आपल्याला शोधायचं आहे परीक्षेचं नाव. मग मी अँड वापरेन आणि दुसरी सेल सिलेक्ट करेन, जसे की A2 and B2 याच्यावरनं शोधायचे आहे, म्हणून मी मॅचमध्ये आधी ते लिहिलं, कॉमा केला. पण हे मला कुठं शोधायचं, मॅच कुठं व्हायला पाहिजे, तर सुरुवातीला विद्यार्थ्याचं नाव म्हणजे A2ची जी आहे ती कुठं शोधली पाहिजे, तर ती ही रेंज आहे ती लिहिली. अँड आता B2 हा कुठून शोधला जावा, तर तो मला या B6 ते B19 मध्ये शोधता आला पाहिजे, असं केलं. आणि तो मला आता एक्झॅक्ट मॅच हवा, तो एक्झॅक्ट मॅच हवा म्हणून मी 0 लिहिला आणि ब्रॅकेट कंप्लीट केला, पुन्हा कॉमा दिला. परत आता मला तिसरी सेल सुद्धा आहे जी विषयांशी निगडीत आहे, म्हणून मी पुन्हा मॅच केला, मॅच फॉर्म्युला वापरला. आता ब्रॅकेट दिल्या ओपन केल्यानंतर ही जी सेल आहे C2 ही सिलेक्ट करेन आणि हिच्या आधारावर मला ते कुठं हवं आहे, तर C5 म्हणजे इथं जी रेंज येणार आहे ती आहे C5 तर F5. मग मला ही सिलेक्ट करता आली पाहिजे. मी इथं फक्त गुणांचा कॉलम सिलेक्ट करत नाही, फक्त विषयांच्या नावाचा सिलेक्ट केलेला आहे आणि तोही एक्झॅक्ट मॅच असावा म्हणून मी कॉमा करून 0 लिहिला, ब्रॅकेट कंप्लीट केला. आणि आता आपण ब्रॅकेट मोजून घ्यावेत. इथं एक ओपन झाला, इथं दुसरा ओपन झाला आणि इथं तिसरा ओपन झाला. पण बंद करताना आपण ब्रॅकेट एकच बंद केला, हा दुसरा बंद केला, म्हणून तिसरा बंद करण्यासाठी एक ब्रॅकेट कंप्लीट करावा लागेल. आता मी एंटर दाबला, इथं एरर येतोय. हा एरर का येतोय? कारण इकडे नावं आपण अजून घेतलेले नाहीत. चाचणी 1, आता मी इथं घेतला इंग्रजी, पण तरी व्हॅल्यू एरर दाखवते. मग हा एरर येऊ नये म्हणून मी या फॉर्म्युल्याच्या आधी या ठिकाणी is equal to नंतर if error याचा वापर करणार आहे. If error हा वापरून आता मी इथं एक क्रायटेरिया देणार आहे की जर एरर येत असेल किंवा ती व्हॅल्यू नसेल तर मला रिकामी असावी, आणि म्हणून मी असं करून पुन्हा एक ब्रॅकेट कंप्लीट केला, कारण इथं सुरू झाला, पुन्हा केला आणि एंटर दिला. एंटर दिल्यानंतर इथं व्हॅल्यू येत नाही. फॉर्म्युला माझा काही चुकला का? तर नाही. लक्षात असू द्या, या फॉर्म्युल्यात ॲरेचा वापर केलेला आहे आणि ज्यावेळेस आपण ॲरेचा वापर करतो त्यावेळेस इथं फॉर्म्युल्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची की हा फॉर्म्युल्यानंतर एंटर देताना एंटर सरळ देऊ नये, त्याच्यासोबत शिफ्ट कंट्रोल बटन दाबून एंटर हा बटन द्यावा. आता तुम्हाला फॉर्म्युल्यात लक्षात आलं असेल की इथं महिरपी कंस आलेले आहेत आणि इथं आता बरोबर अंक आला. जर ॲरे वापरला असेल आणि तुम्ही फक्त एंटर दिला असेल फॉर्म्युल्याने तर फॉर्म्युला वर्क करत नाही. ही एक गोष्ट लक्षात असू द्या की आपल्याला ॲरे वापरल्यानंतर शिफ्ट कंट्रोल आणि एंटरचा वापर करायचा आहे. आता मी या ठिकाणी धीरज या मुलाचे पहिल्या चाचणीचे मार्क्स 17 इंग्रजी विषयाचे. आता मी विषय बदलतो, गणित करतो. गणित केला. आता धीरजला गणिताच्या पहिल्या चाचणीमध्ये 15 गुण आहेत, ते मला इथं दिसलं. मग आता कॉलम किती राहू द्या किंवा रोजची संख्या किती राहू द्या, आपल्याला तात्काळ या ठिकाणी हवं त्या सेलमधली व्हॅल्यू शोधून मिळू शकते. एका फॉर्म्युल्याने ती आपल्याला तात्काळ भेटू शकते. आणि आपण या पद्धतीने, जसं की आता मी सुनील यांचं पहिल्या चाचणीचे गुण पण मला मराठी विषयाचे पाहिजेत म्हणून मराठी, आणि ते 19 गुण आहेत, हे मिळालं. नक्कीच ही ट्रिक आणि हा फॉर्म्युला तुम्ही वापरून सराव करणार, तो तुम्हाला आवडलाच असेल आणि मोठ्या माहितीतून, डाटातून आपल्याला हव्या असणाऱ्या एखाद्या सेलमधली व्हॅल्यू तात्काळ शोधण्यासाठी हा नक्कीच उपयोगी पडणारा फॉर्म्युला आहे. सराव करा. आणि जाता जाता एक सांगतो की मी ज्या वेळेस इथं नाव बदलत आहे परीक्षेचं नाव किंवा जेव्हा बदलत आहे आणि विषय बदलत आहे तर तुमच्या एक लक्षात आलं असेल की कलर जे आहेत ते बदलत आहेत आणि आपल्याला ती व्हॅल्यू या सेलमध्ये येणारी जी व्हॅल्यू आहे ती इथं पण दिसत आहे चार्टमध्ये. तर याच्यासाठी कंडिशनल फॉर्मॅटिंग केलेली आहे आणि ही कंडिशनल फॉर्मॅटिंग कशी करावी याच्यासाठी मी पुढचा व्हिडिओ देतो, कारण हा व्हिडिओ बराच मोठा होतोय म्हणून मी याच्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्कीच टाकेन.